नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. एकदा आपण गुरु केला व त्यांनी आपल्याला गुरुदीक्षा दिली किंवा संयोगाने मिळाली तर त्यानंतरच्या काळात आपण सदैव गुरुचा विचार केला पाहिजे. त्यांनी दिलेली शिकवण ही तंतोतंत अंमलात आणली पाहिजे. आपण केलेला गुरु चांगला व दुसरे गुरु किती वाईट आहेत याचा भेदाभेद करू नये. आपल्याला मिळालेले गुरु हे आपल्या प्रारब्धामुळे आपल्याला प्राप्त झाले आहेत. आता तोच गुरु आपल्या दृष्टीने सर्वश्रेष्ठ व आपले मार्गदर्शक असून त्यांच्यामुळेच आपल्या आयुष्याचे कल्याण होणार आहे ही भावना बाळगली पाहिजे. आपल्या गुरुवरील विश्वास दृढ असला पाहिजे. त्यांनी आपल्याला ज्या गोष्टी करण्यास सांगितल्या आहेत केवळ आणि केवळ त्याच गोष्टीवर आपण भर दिला पाहिजे. गुरु आपल्या शिष्याची परीक्षा घेत असतात. शिवाय गुरूंच्या सानिध्यात गेल्यावर गुरु आपल्यातील भाव ओळखून योग्य ती सेवा करण्यास सांगतात. गुरु हे अंतर्ज्ञानी असतात. एकदा गुरु केला की आपल्या आयुष्यात जे काही घडणार आहे त्यात चांगले वाईट यांचा सुद्धा समावेश होतो. त्यावर काय उपाययोजना करावी हेही गुरुच ठरवितात. म्हणून गुरु आपल्या आयुष्याचे रक्षक आहेत याची जाण ठेवावी. गुरु हे परमेश्वर व आपल्यामधील एक माध्यम आहे, तेच आपले तारणहार आहेत ही भावना जोपासली पाहिजे. गुरुच्या ठिकाणी समर्पण भावना ठेवावी. आज जे काही आपल्याजवळ आहे किंवा आपल्याला मिळाले आहे ते त्यांच्याच कृपेमुळे मिळाले आहे. त्यामुळे जे काही आपले आहे तेच गुरूंचेच आहे ही समर्पण भावना ठेवून त्यांना सर्व अर्पण करावे. गुरूंची खरी सेवा म्हणजे त्यांच्या आज्ञेचे पालन करणे होय. या आज्ञेचे पालन करून जो गुरूंच्या समीप जातो तो खरा साधक बनतो. जय सद्गुरू. रोज थोडे तरी नामस्मरण केल्या वाचून राहू नकोस. सद्गुरू पाहतायत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. तुझ्या वाटेत आडवे येतील खूप, पायात पाय घालून पाडतील, त्यांना घाबरून तुझं उभे राहणं सोडू नकोस. सद्गुरू पाहतायत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. तुझं कौतुक प्रत्येकाला इथं रुचेलच असं नाही, कौतुकासाठी तुझं नाव सुचेलच असं नाही.
तू मात्र इतरांचं कौतुक करण्यास कचरू नकोस. सद्गुरू पाहतायत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. तुला सुद्धा मन आहे हे माहीत आहे मला, पण ब्रह्मांडाचा स्वामी असताना काय रे कमी तुला? इतरांना भरभरून देणं मात्र कधी सोडू नकोस. सद्गुरू पाहतायत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. रडावंसं वाटतं तेव्हा रडून मोकळा हो. कार्यासाठी लढावंसं वाटतं तेव्हा लढून मोकळा हो. रडण्यामध्ये मात्र तुझे कार्य विसरू नकोस. सद्गुरू पाहतायत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. तुझ्या कार्याचे कोणाला पुरावे द्यायची गरज नाही, कुणासाठी तुला कार्य सोडायची गरज नाही. सद्गुरू संकल्पासाठी पुढे चालणं तू सोडू नकोस. सद्गुरू पाहतायत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. श्रीराम जय राम जय जय राम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धन्यवाद.